नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण navratri विषयक वेगवेगळे विषय, सप्तशतीचे पाठ, वेगवेगळ्या प्रकारचे पाठ कसे करायचे हे आपण मालिका आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहे. आणि आजचा एक उपाय असा navratri विषयक जो आपल्याला फक्त नवरात्रामध्ये करता येणार आहे, तो विषय आजचा तो उपाय मी तुमच्यापर्यंत आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेली आहे. तर हा उपाय आहे फक्त त्या आईवडिलांच्या घरच्यासाठी किंवा त्या मुला मुलींसाठी की ज्यांचं लग्नच जमत नाहीये. खूप प्रयत्न करतात, आपल्या घरी स्थळं येतात, पाहून जाते, पसंती होते, सगळं काही होते, पण काहीतरी अडचण येते आणि लग्न काही जुळत नाही. मुलाचं असो मुलीचं असो सगळं व्यवस्थित असतं, पण काहीतरी कारण येतं आणि लग्न जुळण्यामध्ये अडथळे येतात. तर त्यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय फक्त आणि फक्त नवरात्रीमध्येच केला जातो. त्यामुळे आपल्याला हा उपाय काय आहे मी तुम्हाला सांगते आणि उपाय कधी करायचा, कसा करायचा याची देखील माहिती तुम्हाला संपूर्ण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगते आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल, तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ अध्यात्माविषयी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्या कामाचा वाटला असेल, तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि कमेंट देखील करा. तर आपण बघतो आहे की मुला मुलींचं जर लग्नामध्ये अडथळे येत असतील किंवा लग्नच जमत नसेल तर काय उपाय करायचा, नवरात्रीमध्ये करायचा आहे हा उपाय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवरात्रामध्ये देवीची शक्ती, देवीचं जे देवी तत्व आहे पूर्ण ब्रह्मांडामधलं, ते 1000 पटीने वाढलेलं असतं. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये जी काही देवीची अगदी साधी 1% जरी उपासना केली किंवा जे उपाय वगैरे सांगितलेले आहेत, तोडगे सांगितले आहेत, ते जर का केले तर या 9 दिवसांमध्ये त्याचा आपल्याला 1000 पटींनी फळ मिळत असतं आणि ते हजार पटीने ते फलद्रूप होत असतं. त्यामुळे उपाय काय करायचा आपल्याला हे बघा. आपल्याला नवरात्रीच्या 5व्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ललिता पंचमीच्याच दिवशी करायचा आहे, म्हणजे 5व्या माळीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं, देठ असलेलं विड्याचं पान घ्यायचं, बिना देठाचं पान घ्यायचं नाही. देठ असलेलं विड्याचं पान घ्यायचं, त्या पानावर आपल्याला दोन स्वास्तिक काढायचे. वर आपल्याला कुंकवाचं स्वास्तिक काढायचं आणि खाली आपल्याला हळदीचं स्वास्तिक काढायचं. आणि हे स्वास्तिक आपण ज्यावेळेस काढू विड्याच्या पानावर, विड्याचं पान छान एका ताटलीत ठेवायचं आणि मग आपल्याला स्वास्तिक काढायचं. आणि स्वास्तिक करताना आपल्या कुळदेवतेचा आपल्याला जप करायचा, नसेल तुम्ही नवर्ण मंत्राचा म्हणजे ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे याचा देखील जप करू शकता. आणि हे जे आपण दोन्ही स्वास्तिक काढतो आहे हे विड्याच्या पानावर आपण काढताना आपल्याला आपल्या देवासमोर किंवा ज्या ठिकाणी आपण आपल्या घरी घटस्थापना केली आहे तिथे आपल्याला हे स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिक वरती लाल कुंकवाचं स्वास्तिक, खाली हळदीचं स्वास्तिक काढायचं. दोन्ही स्वास्तिकाची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि कुंकवाचं जे स्वास्तिक आहे त्यावर हळदीनी रंगवलेल्या अक्षदा वाहायच्या. पुन्हा एकदा सांगते, दोन्ही स्वास्तिकांना हळदी कुंकू पहिले अर्पण करायचं आणि कुंकवाचं जे स्वास्तिक आहे त्यावर हळदीत भिजवलेल्या अक्षदा अर्पण करायच्या आणि हळदीचं जे स्वास्तिक आहे त्यावर कुंकवाने भिजवलेल्या अक्षता अर्पण करायचा. तुम्हाला इथे साईडमध्ये व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं. आणि त्यानंतर ज्या मुला मुलीचं लग्न व्हायचं आहे त्यांनीच हा उपाय करायचा. त्यांच्या हातानेच त्यांच्या आईनी किंवा वडिलांनी हे स्वास्तिक काढून घ्यायचे आणि हातामध्ये विड्याचं पान घेऊन आपण ज्या ठिकाणी आपल्या इथे घटमांडणी केलेली आहे, घटस्थापना केली आहे, आपल्या कुलदेवतेला आपल्या काही चुका झाल्या असेल त्यासाठी क्षमा मागायची आणि आपल्या घरी मंगल प्रसंग येण्याचे योग करणं, योग लवकरात लवकर लग्न जुळण्याचे, मंगल प्रसंग येण्याचे त्यांना आपल्या कुळदेवीला विनवणी करायची. आणि हे पान आपल्याला घेऊन ज्या ठिकाणी कडुलिंबाचं झाड आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि जाताना आपल्याला मनोमन ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा, ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा हा मंत्र आपल्याला म्हणत म्हणत जायचा आहे. आणि मंत्र म्हणत म्हणत आपल्याला कडुलिंबाच्या पायथ्याशी ते विड्याचं पान तिथे अर्पण करायचं आहे आणि तिथे आपल्याला त्या कडुलिंबाच्या झाडाला विनवणी करायची, प्रार्थना करायची. आणि हे कडुलिंबाचं झाड जर का एखाद्या देवीच्या मंदिरात असेल तर एकदम सोने पे सुहागा, त्या ठिकाणी तुम्ही अवश्य करा. जर का देवीच्या मंदिरात तुम्हाला कडुलिंबाचं झाड मिळालं तर. पण मंत्र हा नक्की म्हणायचा आहे की ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा, ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा. आता तुम्ही म्हणाल की एवढे सगळे बाकीचे झाडं सोडून लिंबाचं झाड का? तर आपल्या तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघत असाल, ज्या ठिकाणी देवीचं स्थान असतं, देवीचं स्थान असतं त्या ठिकाणी कडुलिंबाच्या पानांचा वापर हा केला जातो. कडुलिंबा असं आपल्या अध्यात्मात सांगितलं जातं किंवा धर्मात सांगितलं जातं की जी कडुलिंबाचं जे झाड आहे त्या ठिकाणी देवी आई भगवतीचा वास असतो, कडुलिंबामध्ये आई भगवतीचा वास असतो. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर कडुलिंबाच्या झाडामध्ये आपल्या देवीचं devi शक्तीचं स्थान असतं आणि त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे हा कडुलिंबाच्या झाडाच्या पायथ्याशी जाऊनच करायचा आहे. ज्यांचं लग्न जुळत नाही त्यांच्या हातानेच हा उपाय करायचा आहे, आई वडिलांनी हा उपाय करायचा नाही. आणि कडुलिंबाचं झाडाला नवरात्रामध्ये खूप खूप महत्व असतं. असं म्हणतात की त्या नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये त्या ठिकाणी देवी शक्ती जागृत असते कडुलिंबाच्या झाडाशी. त्यामुळे आणखीन एक, ज्यांना खूप दवाखान्याचे त्रास असेल, त्यांचा आजारच जात नाही, थोडक्यात आजारी व्यक्तींसाठी आणखीन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक तोडगा घेऊन येणार आहे, उपाय घेऊन येणार आहे, जो आपल्याला फक्त आणि फक्त नवरात्रांच्या दिवसामध्येच करायचा आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.